girish mahajan हे जखमी झालेले आहेत. बघा, जळगाव जिल्ह्यातील ही घटना आहे. डोक्याला लोखंडी रॉड लागल्यानं girish mahajan जखमी झालेले आहेत. जळगावात एका जवानाच्या पार्थिवाचं दर्शन घेताना महाजनांच्या डोक्याला दुखापत झाली. आता पुढील उपचारासाठी महाजन हे नाशिकच्या दिशेने रवाना झालेले आहेत. बघा, जळगाव जिल्ह्यातील ही घटना आहे. जवानाचा पार्थिवाचं दर्शन घेत असतानाच एक लोखंडी रॉड girish mahajan यांना लागला, त्यामुळे ते थोडेसे त्यांच्या डोक्याला दुखापत झाली. भाजपचे मंत्री girish mahajan आता पुढील उपचारासाठी नाशिकच्या दिशेने रवाना झालेले आहेत. जळगावमधील ही घटना आहे. रॉड लागल्यानं त्यांच्या डोक्याला दुखापत झालेली आहे. भाजपचे ज्येष्ठ मंत्री girish mahajan हे जळगाव जिल्ह्यात. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी संदेश इनामदार आपल्यासोबत आहेत.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
girish mahajan हे किती जखमी झालेले आहेत? काय प्राथमिक उपचार जळगावमध्ये त्यांच्यावर झालेत का? आता सद्यस्थिती काय आहे?
सर, प्राथमिक बातमी अशी आहे की एका शहीदाच्या जवाना.